नमस्कार, मी राजीव जोशी. बडोदे शहरातील एक लेखिका, कवयित्री, साहित्यिक जयश्री लुकतुके यांच्या लेखणीतून उतरलेले अलक, त्यांचं मी अभिवाचन करतोय. ऐका तर. अवतीभवती सगळे सोयरे जमा झाले होते. स्वतःचे दुःख उगाचच कुरवाळत होते. पोरकी झालेली तिची मुले भुकेनं कासावीस झालेले बघून डोळे पुसत ती स्वयंपाकघरात गेली आणि मुलांसाठी स्वयंपाक केला. क्षणभर फोटोतील तो तिच्याकडे समाधानानं बघतोय असा तिला भास झाला. अर्ध्या वाटेवरून तो सोडून गेल्यानंतर ती स्वतःला सावरून पुढे जाते न जाते तोच सर्व सोयऱ्यांनी तिनं फक्त त्यांनीच सांगितलेल्याच मार्गानं चालणं किती उचित ही जवळजवळ बळजबरी करायला सुरुवात केली. तिचे हृदय मूकक्रंदन करून सांगायचा प्रयत्न करत होते, मला मला फक्त माझ्या अवकाशात राहू दे. हातभर लावलेल्या मेहंदीचा चढलेला रंग, हळदीने उजळलेली कांती, हिरवा चुडा अशी सुरेख दिसणारी ती उद्या लग्नवेदीवर चढून 7 जन्माची गाठ बांधणार तोच सीमेवरून निरोप आला. सगळे सगळे हळहळले, पण ती मात्र त्याची वर्दी हृदयाशी घट्ट धरून त्याचे अधुरे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सप्तपदी चालण्यासाठी सज्ज झाली. संसाराची सगळी कर्तव्ये पार पाडल्यानंतर एकमेकांना आधार द्यायच्या आतच तो तिच्या आयुष्यातून निघून गेला. तिचं सांत्वन करण्यासाठी आलेल्यांनी इतरांच्या दुःखाची रेष किती मोठी आहे हे सांगण्याच्या नादात तिच्या गालावरचे अश्रू बघितलेच नाहीत. तिचे अश्रू तिथेच गोठले आणि मनातले दुःख मनातच साठले. आपल्या अपंग आईचा काठीचा आधार झालेली ती एका अपघातानंतर दोन्ही पायानं अधू झाली. तिला व्हीलचेअरवर बसवून एका हातात काठी घेऊन चालणाऱ्या आईला बघून अतिदक्षता विभागात बसलेल्या सर्वांचे डोळे पाणावले आणि त्यांनी सर्वांनी देवाकडे प्रार्थना केली.
तो येणार कळल्यावर सगळ्यांनी त्याच्या आवडीचे विविध पदार्थ केले, घर सजवले. नवविवाहित वधू अधीरतेने वाट बघत होते. आरतीचे ताट सज्ज करून सगळे स्वागतासाठी तयार झाले. आतुरतेने वाट बघण्याचा क्षण संपला आणि तो आला, तिरंग्यात लपेटून. वाह वाह जयश्रीताई, वाह. निशब्द निशब्द. आपण आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.